नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राधानगरी धरणाचे सातही दरवाजे उघडल्यामुळे पंचगंगा नदी पातळीत वाढ होण्याची शक्यता.
मागील काही दिवसामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर जनजीवन पुराचा फटका सोसल्यानंतर आत्ता कुठं पूर्वपदावर यायला सुरुवात झाली होती. मात्र एकतीस जुलै रोजी राधानगरी धरणाचे सर्व सात स्वयंचलित दरवाजे उघडले गेले. परिणामी पंचगंगा व भोगावती नदीपात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. पंचगंगा नदीपात्रातील पाणी पातळीत सहा ते सात इंचापर्यंत वाढ होण्याची शक्यता असून पुराचे पाणी नागरी वस्तीत पोहोचण्याची शक्यता आहे. तरी आपत्ती व्यवस्थापन आणि एन डी आर एफची टीम सतर्क असल्याने नागरिकांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत.
नमस्कार. तर आत्ता आपण आलेलो आहे ichalkaranji पंचगंगा नदीच्या अ, काठावरती. तर इथं आता आपण बघणार आहोत की बाबा पूरस्थितीबद्दल जी काय माहिती आहे, पाणी कमी जास्त होत आहे, त्याच्याबद्दल डिटेल माहिती आपण घेऊया. अ, नगरपालिकेचे अ, महानगरपालिकेचे अ, आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख अ, संजय का कांबळे सर यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेत आहोत की बाबा काय आहे आणि काय चाललेलं आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपण त्यांच्याकडनं सविस्तर घेऊया.
अ, गेले आठ दिवस झालं मुसळधार पाऊस असल्यामुळे पंचगंगेला जवळजवळ महापुराचं स्वरूप आलं. जवळजवळ आता दोन दिवस पावसानं उसंती दिल्यामुळे जवळजवळ आता अ, कालपासून आजपर्यंत जवळजवळ अकरा इंचानं पाणी खाली आले झालं, त्यामुळं या नागरिकांना थोडा दिलासा मिळालेला आहे. तर आजची स्थिती बघितली तर सकाळी सहा वाजल्यापासून परत राधानगरीचे सात दरवाजे अ, पाणी त्यातून येत आहे. जवळजवळ दहा हजार क्युसेस पाणी अ, प्रवाह होत आहे आणि विजेसाठी एक पंधराशे असे अकराशे पन्नास क्युसेस पाणी या ठिकाणी आता अ, आलेलं आहे. तरी इथं यायला किमान बारा ते तेरा तास लागतात. जरी अ, पाणी ते आलं किंवा अ, धरणातून पाणी सुटलं तरी नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. कारण का अ, आता जवळजवळ आपली पाण्याची पातळी जवळजवळ अकरा इंचानं कमी झालेली आहे. आता पाण्याची पातळी बघितलं तर आपली एकाहत्तर पॉईंट सातवर आहे. जरी ते पाणी आलं तर किमान एक सहा ते सात इंच वाढेल किंवा अ, वाढणार पण नाही. म्हणून या ichalkaranji शहरातील किंवा या अ, पूर्वाधीच्या श- जे नागरिक राहतात त्यांना एक आवाहन करतो की तुम्ही घाबरून काही जाऊ नका. जरी पाणी आलं तर तुम्हाला आम्ही पर्याय राहण्याची आमच्या छावण्या तयार आहेत आणि नाग ती काही वेळ येणार नाही. तरी पण आमचं महापालिकेचं प्रशासन आहे ते सतर्क आहे, तुमच्यासाठी अलर्ट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवित जीवितहानी होणार नाही याची आम्ही या ठिकाणी खबरदारी घेतो.